नमस्कार मित्रांनो, युवराज महाजन यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, माननीय आमदार श्री जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भरवलेले भव्य दिव्य असे जयंत केसरी भव्य बैलगाडी शर्यत ओपनचे मैदान पर्व दुसरे दोन हजार चोवीस यातील शंभर टक्के फिक्स असे संभावित पैरे मी आज तुम्हाला येथे सांगणार आहे. तर मित्रांनो, प्रथम बक्षिसाला मिळणार आहे one B H K flat. असा आजपर्यंत कुठल्याही शर्यतीमध्ये झालेला नव्हते की त्याला one B H K flat हा दिलेला होता. तर मित्रांनो, बघूयात आपण आज आपल्या ह्या संभावित पैरे कोणकोणती आहेत. तर तर मित्रांनो, अजय पाटील बोरगाव, पिंटू शेठ मोडक यांचा सुंदर उर्फ कॉकटेल यासोबत कोण पडणार आहे? तर मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा हा सुंदर उर्फ कॉकटेल बरोबर पडणार आहे. आपल्या बैलगाडा क्षेत्राची आन बान आणि शान रुस्तम हिंदकेसरी बकासूर, बकासूर बरोबर कोण पडणार? तर मित्रांनो, सातारा एक्सप्रेस असल्याची ख्याती असलेला सातारा एक्सप्रेस बलमा हा असणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपल्याला उत्सुकता लागून गेली होती की मैब्या हा कधी येणार. सदा मा सदा मास्तर रेठरेकरांचा मैब्या, मैब्याबरोबर किरणआप्पा काळगाव शाळगाव यांचा भारत सात हजार सात असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या अजून एक मोठी धमाका घेऊन आलेलो आहे. तर राहुल बी अडवली कल्याण यांचा मथुर एक हजार एक बरोबर कोण असणार आहे? तर मित्रांनो, राहुल बी अडवली कल्याण यांच्या मथुर एक हजार एक बरोबर सुभाष तात्या मांगडेकरांचा निसर्ग गार्डन यांचा सुंदर हा असणार आहे. आणि मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांचा सर्जाबरोबर कोण असणार आहे? तर रणजित सर निंबाळकर यांच्या सर्जाबरोबर फजलराव असणार आहे. आणि नाशिकच्या गुरुबरोबर कोण असणार आहे? तर मित्रांनो, नाशिकच्या गुरुबरोबर छोटा सोन्या हा असणार आहे किंवा गुरुबरोबर हा बावऱ्याही असणार आहे, याची शक्यता असू शकते. आणि शिरसोडीच्या रायफल एक्क्याऐंशी एक्क्याबरोबर कोण असणार आहे? तर शिरसोडीच्या रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी बरोबर एम एम पेठ नाकाकरांचा राजा हा असणार आहे. आणि पेडगाव मैदानाचे एक नंबरचे मानकरी, पुसेगाव मैदानाचे एक नंबरचे मानकरी असलेला घरणीकरांचा राजा नव्याण्णव पन्नास यासोबत कोण असणार आहे? तर मित्रांनो, घरणिकेच्या राजाबरोबर हरण्या हा असण्याची दाट शक्यता आहे. कबाली फोर एक्स फोर बरोबर किंवाही हरण्या हा असू शकतो. धन्यवाद मंडळी. तुम्हाला हे संभावित पैरे कसे वाटले किंवा हे आपण सांगितलेले पैरे हे योग्य आहेत का, मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मंडळी. जय जवान, जय किसान.